नमस्कार, मी प्राध्यापक प्रमोद शिवाजी आवताडे सर, कामती जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार म्हणून चांगला चेहरा एक राजकारणामध्ये आला आणि सामाजिक कार्य करायला तर अडचण काय? मी गावभेट दौरा करणार आहे, मी लोकांपर्यंत जाणार आहे. शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागातल्या अशा अपेक्षा घेऊन आलेल्या लोकांच्या पालकांच्या मुलींना घडवण्याचं, त्यांना संस्कार देण्याचं कार्य करतो. सक्षम आहे, सुशिक्षित आहे, त्याचबरोबर कर्तव्य कर्तृत्ववान आहे, मध्ये उतरण्याचा मी प्रयत्न करत आहे. या शेतकऱ्यांच्या माध्यमासाठी एक आंदोलन उभा करीन. आरोग्याची समस्या आहे, मोठ्या हॉस्पिटलची सुविधा नाही, तर कामतीतल्या लोकांना मोहोळला शासकीय कामं करण्यासाठी, सरकारी कामं करण्यासाठी जावं लागते. तर जर वाटलं भगवंताची इच्छा झाली श्रीकृष्णाची, तर कामतीला दुय्यम निबंधक सारखं कार्यालय येईल. पहिल्यापासून स्वभाव आहे, जिथं काम तिथं मुक्काम. आज फिरणार, लोकांच्या समस्या जाणून घेणार आणि त्यांना जो शब्द दिलेला आहे, जे आश्वासन दिलेलं आहे ते प्रामाणिकपणानं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. तर कारण विरोधी पक्षात जाऊन काय काय, मग सत्तेच्या पक्षात जर गेलं तर कामं होणार लोकांचे. जरी निवडून आले आणि विरोधात असेल तर लोकांना निधीच मिळणार नाही, मग लोकांची सेवा कशी करणार? राजकारणात येऊ नका, राजकारण खडूळ आहे. तुमच्यासारखा चांगला माणूस जर हिथं आला, राजकारणात आला तर तुम्हाला खोटं बोलावं लागेल, राजकारणात आलं तर तुम्हाला म्हणजे पांढरे कपडे घालून फिरावं लागेल. पण मी त्यांना सांगितलंय, कशा प्रत्येकाचा माइंड सेट असणं परफेक्ट. ते आवताडे सर राजकारणात आलं तर म्हणजे त्यांचं त्यांचं जे चाललेलं होतं ते मग आता आपण काय करायचं, कारण विरोधात जायचं का, ह्याच्यात हिताचं, जनतेच्या हिताचं, शेतकऱ्यांच्या हिताचं, विद्यार्थ्यांच्या हिताचं, सर्वसामान्य लोकांच्या हिताचं. कारण माझी नम्र विनंती आहे, जर माझ्यावर विश्वास दाखवला माझ्या धर्मपत्नी मोनिका प्रमोद आवताडे यांच्यावरती, तर आम्ही शंभर टक्के न्याय देण्याचा किंवा जी आश्वासन दिले ते इतर राजकारणी लोकांसारखं नाही.
दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं खरं स्वागत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं पक्षश्रेष्ठी करून जे ते उमेदवाराची चाचपणी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि चुरशीची लढत खरं तर मोहोळ तालुक्यामध्ये रंगतदार आपल्याला पाहायला मिळत आहे. कामती बुद्रुकमधून सौ मोनिका प्रमोद आवताडे ह्या इच्छुक आहेत आणि इच्छुक असणाऱ्या प्रमोद सरांची आपण मुलाखत घेणार आहोत. त्यांची प्रतिक्रिया आपण तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून किंवा जी कामती खुर्द जिल्हा परिषद गटामधून त्यांचं विजन काय असणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रमोद शिवाजी आवताडे सर. माझं शिक्षण M S C physics B Ed झालेलं असून मी आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. आणि ग्रामीण भागात जन्म झालेला असल्यामुळं, एका शेतकरी कुटुंबात जन्म झालेला असल्यामुळं गरिबीची जाणीव असल्याकारणानं माझ्यापुढे एकमेव पर्याय होता तो म्हणजे शिक्षणाचा. माझ्या आई वडील हे गावामध्ये, माझे वडील दहा वर्षे एम I D सीमध्ये काम करत होते. आई लोकांच्या शेतामध्ये खुरपायला जात होती आणि मी ह्याची जाणीव ठेवली आणि त्यांनी कष्ट करून मला पैसे देत होते. तर मी त्यांना काहीतरी या जीवनामध्ये केलं पाहिजे, कारण कुठल्याही आईवडिलांना एक यशस्वी झालेलं किंवा त्याच्या संसाराचा गाडा चांगला चाललेलं लेकरू असं वाटतं. त्या पद्धतीने मी स्वतः चांगलं शिक्षण घेतलं, चांगल्या ठिकाणी नोकरीला होतो. पण मला सुद्धा असं एक कार्य ह्या परिसरामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये, कामती परिसरामध्ये करायचं होतं, म्हणून मी ते शैक्षणिक संस्था स्थापन केली. आणि आज जी मी पाच सहा वर्षापूर्वी जे छोटंसं लावलेलं जे रोपटं होतं ते आज वटवृक्षामध्ये रूपांतरित झालेलं आहे आणि आज चांगल्या पद्धतीने शैक्षणिक संस्था चालवत आहे.
आज तुम्ही जर उदाहरण पाहायला गेलं तर भारती विद्यापीठाचं उदाहरण पाहायला गेलं, पतंगराव कदम यांनी सुद्धा पॉलिटिकल म्हणजे सामाजिक कार्य, राजकारण म्हणण्यापेक्षा त्याला समाजकार्य, कारण शैक्षणिक संस्था चालवत असताना आपण जर समाजाचं कार्य करायचं म्हटलं तर आपल्यावर मर्यादा येतात. पण ह्याला जर आपण एखाद्या संविधानिक पदावर असेल तर जे आज मी समाजामध्ये जाताना म्हणजे गोरगरिबांची लेकरांना शिक्षण असू द्या, आज आरोग्य केंद्राची परिस्थिती पहा, त्यानंतरनं आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज भयानक म्हणजे अशी विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या समोर. आणि आज शेतकरी हा अडचणीत आलेला आहे. आता तुम्हाला वाटणार शैक्षणिक क्षेत्र सोडून ह्याला शेतकऱ्यांचा एवढा का पोळा पोळका आला असं वाटू शकते, पण आज मी चांगल्या पद्धतीने शिक्षण संस्था चालवतोय. आज माझी शिक्षण संस्था एक नंबरचं काम करायला लागलेलं आहे. हे काम करत असताना थोडं सामाजिक कार्य करावं वाटलं. मी शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे आणि निसर्गाचा नियम आपल्याला काहीतरी मिळत असेल तर ते आपण इतरांना दिलं गेलं पाहिजे. म्हणजे आपल्यामध्ये इतरांसाठी काम करण्याची, मला माहीत आहे माझ्या मागे किती एक मोठा व्याप आहे, पण मी शैक्षणिक क्षेत्राबरोबर ही जे एखाद्या संविधानिक पद असेल, समजा उदाहरणार्थ आज मी कामती जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार म्हणून मी पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार करायला लागलेलो आहे. आणि माझ्या संस्थेच्या पालकांचा असू द्या, त्याचबरोबर माझ्या गावातला असू द्या, त्याचबरोबर ह्या परिसरातल्या पूर्ण कामती जिल्हा परिषद गटातल्या अनेक जाणकार माणसाचं मत आहे की चांगली माणसं राजकारणात आली पाहिजेत, कारण आज राजकारण गलिच्छ झालेलं आहे, खडूस झालेलं आहे. म्हणून कुठंतरी एक चांगला चेहरा एक राजकारणामध्ये आला आणि सामाजिक कार्य करायला तर अडचण काय करण्यासाठी आपल्याला कार्य करायचं तर चांगल्या कामाला अडचण काय, म्हणून मी राजकारणामध्ये येत. माझी भूमिका जाहीर केलेली आहे की इच्छुक आहे बाबा भारतीय संविधानाने, ह्या संविधान लोकशाही प्रधान देश आहे, ह्याच्यामध्ये आपण आपल्याला संविधानाला धरून नियमाला धरून आपण प्रत्येक गोष्टी करू शकतो. तर मी उद्यापासून विचार करतोय गावभेट दौरा वगैरे देण्याचं किंवा जनतेचं काय मत आहे, माझ्या मनात असून उपयोग नाही की मी निवडून येईल, मी असं करेन तसं करेन, ह्याला नाही. जनतेच्या मनामध्ये काय आहे, आज समाजामध्ये माझ्याविषयी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन जरी सकारात्मक असला, एक चांगला चेहरा, स्वच्छ चेहरा, कोरी पाटी म्हणून जरी बघत असतील तरी मी स्वतः मी गावभेट दौरा करणार आहे, मी लोकांपर्यंत जाणार आहे आणि मी असताना ॲक्टिव्ह आहे, कारण माझं वय आता बत्तीस आहे. मी स्वतः M S C physics B Ed आहे. मला भारतीय संविधानाचं, शेतकऱ्यांच्या कायद्यांचं, त्याचबरोबर जिल्हा परिषदमधनं कोणत्या कार्याचे ह्याचे मला स्वतःला अनुभव आहे. म्हणून मी जिल्हा परिषद कामतीमधून जिल्हा परिषदचं जे तिकीट आहे ते सर्वसाधारण महिलेला पडलेलं आहे. माझी धर्मपत्नी सुद्धा आज एवढी मोठी शिक्षण संस्था चालवते, स्वतः एवढ्या मोठ्या शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागातल्या अशा अपेक्षा घेऊन आलेल्या लोकांच्या पालकांच्या मुलींना घडवण्याचं, त्यांना संस्कार देण्याचं कार्य करत आहे. तर ती पण एक सक्षम महिला आहे, याच्यावरती माझा परिपूर्ण विश्वास आहे. कारण माझं लग्न ज्यावेळेस झालं त्या टायमाला माझ्याकडे दोनशे रुपये बाजार आणण्याची माझी परिस्थिती नव्हती, पण आज माझ्या धर्मपत्नीच्या साथीनं माननीय निकम सर असो किंवा मामी साहेब असो, इतर मला अनेक जणांनी मदत केलेली आहे. तर आज मी माझ्या पत्नीला, ती सक्षम आहे, सुशिक्षित आहे, त्याचबरोबर कर्तव्य कर्तृत्ववान आहे, म्हणून जिल्हा परिषदमध्ये उतरण्याचा मी प्रयत्न करत आहे. आज कामती जिल्हा परिषद गटामध्ये समस्या काय आहे ते फार महत्त्वाचं आहे, कारण आज तुम्हाला मी सांगतो, अगदी मुलं सातवी आठवी नववीला गेलीत पण त्यांना लिहिता येत नाही आणि वाचता येत नाही. आज ही मुलं मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत. तर मी पहिल्यांदा ह्या शिक्षण व्यवस्थेकडे मी लक्ष देणार. त्यानंतर दुसरी समस्या जर पाहायला गेलं तर ती म्हणजे शेतकऱ्यांची आहे. कारण आज शेतकरी हा काबाड कष्ट करतोय, राबतोय, पण त्याच्या हातात काही राहिलेलं नाही. म्हणजे तो शेतात पिकवण्याचं काम करतोय, पण ज्यावेळी त्याला काहीतरी मिळायची वेळ येते त्या टायमाला कुठले तरी नैसर्गिक आपत्ती येते. तुम्ही आत्ताच पाहिलं, कारण आपला हा कामती जिल्हा परिषद गट सीना नदीच्या लगत आहे आणि भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मग अशा शेतकऱ्यांसाठी काय करता येईल, तर मी स्वतः त्यासाठी झगडेन, त्याच्यासाठी मी संघर्ष करीन आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमासाठी एक आंदोलन उभा करीन. कारण शेतकऱ्यांसाठी कार कार्य करणं, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि ह्या शेतकरी वर्गासाठी मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं प्रामाणिकपणाने इमानदाराने मी त्या शेतकऱ्यांसाठी कार्य करणार आहे. त्यानंतर ना आरोग्याची समस्या आहे. आरोग्याची समस्या पूर्वीच्या काळी कायदा होते बघा, ज्या गावात आरोग्याचं प्राथमिक आरोग्य केंद्र तिथे त्या डॉक्टरनी मुक्काम केला पाहिजे, पण आज तशी परिस्थिती दिसत नाही. कारण ह्या गरीब शेतकरी या भागामध्ये राहतात, तिथं मोठ्या हॉस्पिटलची सुविधा नाही, तर लोक सरकारी दवाखान्यात येतात, पण तिथं रात्री बेरात्री लोकांवरती जर एखादे संकट आलं, आपत्ती आलं, तर त्यांना सोलापूरपर्यंत जाईपर्यंत अडचणी निर्माण होतात. तर निवासी डॉक्टरसुद्धा इथं राहिले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कामतीतल्या लोकांना मोहोळला शा शासकीय कामं करण्यासाठी, सरकारी कामं करण्यासाठी जावं लागते. तर जर वाटलं भगवंताची इच्छा झाली श्रीकृष्णाची, तर कामतीला दुय्यम निबंधक सारखं कार्यालय येईल, त्यानंतर अप्पर तहसील कार्यालय येऊ शकतोय. मी सरकारपुढे ही मी प्रस्ताव ठेवील, मागणी करेल आणि त्याच्यासाठी प्रामाणिकपणाने प्रयत्न करेन. कारण प्रामाणिक जो काम करत असतोय त्याला भगवंत स्वतः साथ देत असतोय. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की अनेक जणांना वाटेल की सर आता ह्या शैक्षणिक संस्थेच्या व्यापातून कसे करतील, तर माझा पहिल्यापासून स्वभाव आहे, जिथं काम तिथं मुक्काम. आज मी कामती ज्या गटामध्ये आहे, माझं गाव विरवडे बुद्रुक आहे, तरीसुद्धा मी कामतीमध्ये राहतो कारण माझं काम हित आहे. त्यामुळं आपण जास्तीत जास्त वेळ ह्या लोकांना देणार. अजूनसुद्धा मी उद्यापासून पूर्ण मतदारसंघामध्ये फिरणार, लोकांच्या समस्या जाणून घेणार आणि त्यांना जो शब्द दिलेला आहे, जे आश्वासन दिलेलं आहे ती प्रामाणिकपणानं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आणि कामती जिल्हा परिषद गट असो ह्याच्या एक चांगलं विजन माझ्या डोक्यामध्ये आहे. जसं जसं पुढे मी ह्याच्यामध्ये पाऊल टाकत जाईल, जसं जसं लोकांकडून समस्या जाणून घेईल, त्यावरती मी काम करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करेल. अजूनपर्यंत मी कुठेही तिकिटासाठी पक्षासाठी गेलेलो नाही, पण मला वाटलं की आपण बघा निसर्गाच्या नियमाप्रमाणे सत्तेचा जो पक्ष असतो त्याच्याकडे कोणाची बी वाटचाल राहणार. जर संधी मिळाली तर, कारण विरोधी पक्षात जाऊन काय काय, मग सत्तेच्या पक्षात जर गेलं तर कामं होणार लोकांची, जरी निवडून आले आणि विरोधात असेल तर लोकांना निधीच मिळणार नाही, मग लोकांची सेवा कशी करणार. त्यामुळं आणि जरी गव्हर्नमेंटचा रुपया तर मी शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून मला जर शंभर रुपये मिळाले तर मी ते दहा ते पंधरा रुपये खर्च करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही आज इथं जे जे लोक मला विचारतात त्यांना तुम्ही कसं ह्या हाताने द्यायचं असतं आणि ह्या हाताला कळू द्यायचं नसते, त्यामुळे मी काय केलंही बोलणार नाही, पण आपली देण्याची समाजासाठी करण्याची अंतःकरणातून इच्छा आहे आणि जिकडून संधी मिळेल म्हणजे जिथून निवडून येण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे राजकारणात आलं म्हणजे काय तर कोणीकडे बी जाईल, मी माझाच गट आहे असं काय नाही, जिथून संधी मिळेल चांगल्या पोषक वातावरणातून जिथून वारं चांगल्या पद्धतीने वाहील तिथं म्हणजे सवार होण्याचा मी प्रयत्न करेन.
तर कोणत्या पक्षानं आपल्याकडे संपर्क वगैरे केला आहे?
नाही, संपर्क तसं पूर्वीपासून झाले, पंधरा दिवसापासून झालेला आहे, पण मी ते टाळत आलेलो आहे, कारण मी भूमिका जाहीर केली नव्हती. कारण माझ्या अनेक हितचिंतकांचं, माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या संस्थेवर प्रेम करणारे अनेकांचं असं मत होतं की सर तुम्ही राजकारणात येऊ नका, राजकारण खडूळ आहे, तुमच्यासारखा चांगला माणूस जर इथं आला, राजकारणात आला तर तुम्हाला खोटं बोलावं लागेल, राजकारणात आलं तर तुम्हाला म्हणजे पांढरे कपडे घालून फिरावं लागेल. पण मी त्यांना सांगितले कशा प्रत्येकाचा माइंडसेट असणं परफेक्ट आहे. ज्या व्यक्तीचा माइंडसेट असते, ज्याला कुटुंबाची, संसाराची, आपल्या लोकांची काळजी असते, तो कधीही भरकटत नसतोय. मी कसल्याही परिस्थितीमध्ये या राजकारणात जरी गेलो तर एक पारदर्शक चेहरा माझ्यासमोर, जसे आर आर आबा, जसं आपण महाराष्ट्रामध्ये एक त्यांच्याकडं अटल बिहारी वाजपेयीजी यांच्याकडे जसं आपण एक आदरानं बघतोय, तर त्यांचा आदर्श घेऊन मी ह्या राजकारणामध्ये ह्यांच्या व्यतिरिक्त एक स्वच्छ चेहरा म्हणून राहण्याचा प्रयत्न करेन.
आपला पक्ष कोणता हे तालुक्याला कळेल केव्हा बघायला मिळेल?
तरी पुढील आता काय अजून इलेक्शनचं जे परिस्थिती आहे, म्हणजे आचारसंहिता लागेल किंवा अजून मतदार याद्यांचा गोंधळ चाललेला आहे, त्यामुळं मी वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. ज्यावेळेस हे सगळं वातावरण निवळेल त्या टायमाला मी शंभर टक्के सर्वांना बोलून माझ्या जवळच्या सर्व माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत, ते आज लोकांच्या पुढे असं समस्या धर्मसंकट तयार झालेलं आहे की आवताडे सर राजकारणात आलं तर म्हणजे त्यांचं त्यांचं जे चाललेलं होतं ते मग आता आपण काय करायचं, कारण विरोधात जायचं का ह्याच्यात जायचं. पण माझी सगळ्यांना विनंती आहे, मी कोणाचा विरोधक नाही, मी कोणालाही टीका टिप्पणी करणार नाही. मी फक्त समाजाच्या हिताचं, जनतेच्या हिताचं, शेतकऱ्यांच्या हिताचं, विद्यार्थ्यांच्या हिताचं, सर्वसामान्य लोकांच्या हिताचंच काम करेन. तुम्ही पुढच्या काळामध्येही तुमच्या लक्षात येईल मी कोणावरही टीका करणार नाही, कारण मला सगळ्यांनी प्रेम दिलेला, मी सगळ्यांना प्रेम, आपुलकी, माणुसकी देण्याचा प्रयत्न करेन.
कामती गटातून आपण लढवताय, पण मतदारांशी काय गाठी भेटी किंवा चर्चा काय झाली का?
नाही, अनेक जणांचे मला फोन येतात की सर तुम्ही एका साईडला अनेक जण म्हणतात की उभारायला नको, पण काय जण म्हणतात की सर तुम्ही उभारलं पाहिजे आणि तुम्ही याच्यामध्ये एक चांगलं पारदर्शक काम केलं पाहिजे. त्या पद्धतीने माझी वाटचाल चालू, मला अनेक फोन येतात आणि मी त्यांचे फोन घेतोय, त्यांचं मी सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेतोय आणि त्या पद्धतीने आता माझी वाटचाल चालू आहे.
कामती गणातील मतदारसंघातील गटामध्ये मतदाराला काय आव्हान कराल?
सर्व मतदारांना माझी नम्र विनंती आहे, जर माझ्यावर विश्वास दाखवला माझ्या धर्मपत्नी मोनिका प्रमोद आवताडे यांच्यावरती, तर आम्ही शंभर टक्के न्याय देण्याचा किंवा जी आश्वासनं दिले ते इतर राजकारणी लोकांसारखं नाही तर इमानदार, प्रामाणिक, मी हाडामासा शिक्षकच असल्यामुळं आपण असतानाच प्रामाणिक आहे, त्या सगळ्या त्यांची जी मी जी आश्वासन दिले ती पूर्ण करून कर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. माझी विनंती राहील, एक चांगला चेहरा आहे, चांगलं काम करणारा प्रामाणिक माणूस आहे, तुम्ही मला जर संधी दिली तर मी त्याचं शंभर टक्के तुमच्या सगळ्यांचं कसं सोनं होईल ह्याच्यासाठी इमानदारीने प्रयत्न करेन.